पत्रकारांची ताकद मोठी, रणजितसिंह शिंदे. पत्रकारांची ताकद मोठी असून त्यांनी दिलेल्या बातम्यांची दखल सरकार निश्चितपणे घेतेच. त्यातून सकारात्मक बदल निश्चित होतात. पण काही वेळेस जे लिहायचं, जे दाखवायचं तेच राहून जातं. त्यामुळे देखील एक वेगळा मेसेज समाजात जातो. हे असं घडू नये म्हणून पत्रकारांनी समाज बदलवण्यासाठी, घडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करावे. आज प्रिंट मीडियाबरोबरच डिजिटल मीडिया, विविध प्लॅटफॉर्म यांनाही महत्त्व आले आहे. मोडनिंबसह परिसरातील अनेक पत्रकार चांगले काम करत असून
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.
भविष्यात ही समाज उपयोगी पत्रकारिता या पत्रकारांनी करावी, असं मत भाजपाचे रणजितसिंह शिंदे यांनी व्यक्त केलं. राष्ट्रीय प्रेस दिनाच्या निमित्तानं भाजपा मोडनिंब शहर पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान हॉटेल कल्पतरू येथे जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी बंडूनाना ढवळे, कैलास तोडकरी, ॲडव्होकेट गणेश सुर्वे, चांगदेव वरवडे, संतोष पाटील, रविकांत जाधव, राहुल गांधी, वासुदेव खंदारे, अजिंक्य पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी तर मनीषा गिड्डे, अश्विनी बाबळे, आशा खजूरकर, कुसुम जाडकर, अक्षता निचाळ, सुरोहिणी मोहिते, भक्ती पवार या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या प्रसंगी चारशे बाय शंभर रिले स्पर्धेमध्ये राज्यात द्वितीय क्रमांक तसेच चारशे बाय चारशे रिले स्पर्धेमध्ये राज्यात तृतीय क्रमांक आल्याबद्दल ऋषिकेश माणिक कंसे याचा विशेष सत्कार भैयासाहेब यांनी करून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलं. या प्रसंगी पत्रकार मारुती वाघ, प्राध्यापक रमेश शिरसट यांनी या सत्काराला उत्तर दिलं. वीरेन कुलकर्णी, बाबुराव जाधव, इंगळे सर, प्रथमेश पवार, युवराज रणसिंग, बाळासाहेब ओहळ, विजय पर्वत, अभिषेक पवार आदींचा सत्कार शाल, श्रीफळ, पेन आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या प्रसंगी धनाजी लादे यांनी सूत्रसंचालन तर आभार ॲडव्होकेट सुर्वे यांनी मानले. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.